आज मी तुम्हाला एक अत्यंत महत्त्वाचे केसबद्दल माहिती सांगणार आहे. या केसमध्ये लोकसेवकाच्या सेवा पुस्तकाची माहिती देता येते का, कलम 8(1)(j) विषयी चर्चा केली गेली आहे, ज्याचा फायदा RTIचा अर्ज करताना सर्व नागरिकांना होईल. या केसच्या निकालाची माहिती घेण्याअगोदर आपण या केसची पार्श्वभूमी बघू. याचिकाकर्ता यांनी असिस्टंट इंजिनियर म्हणजेच सहाय्यक अभियंता यांच्या प्रमाणाबाहेरच्या संपत्तीची माहिती मागितली होती, परंतु त्यांना ही माहिती देण्यास फेटाळण्यात आली. म्हणून त्यांनी प्रथम अपील केला, तिथे सुद्धा त्यांना माहिती मिळाली नाही. त्यानंतर त्यांनी राज्य माहिती आयुक्त यांच्याकडे द्वितीय अपील दाखल केला होता. द्वितीय अपीलमध्ये सुद्धा अर्जदाराला माहिती देण्यात आली नाही. दरम्यान त्यांनी अजून एक माहितीचा अर्ज ग्रामसेवकाबाबत मागितली होती. या अर्जामध्ये त्यांनी ग्रामसेवकाचे नोकरीला लागल्यापासून सर्व्हिस बुकमधील सर्व माहिती मागितली. शासकीय नोकरी त्यांनी कधीपासून जॉईन केले, त्याच्या नावावर व त्याच्या परिवारातील सदस्याच्या नावावर कोणकोणती चल व अचल संपत्ती आहे, तसेच त्याने कोणकोणते कर्ज घेतले आहे आणि त्यांच्या कोणकोणत्या संपत्तीला मॉर्टगेज केलेला आहे, याची सर्व माहिती मागितली. यामध्ये कलेक्टरने सूचना दिली होती की अर्जदाराला त्यांनी मागितलेली सर्व माहिती देण्यात यावी. नंतर ज्या ग्रामसेवकाची माहिती मागण्यात आली होती त्या ग्रामसेवकाने त्यामध्ये आक्षेप घेतला आणि त्यांनी माहिती देण्यात येऊ नये अशी मागणी केली. म्हणून याचिकाकर्ता यांनी हायकोर्टामध्ये रिट पिटिशन दाखल केला, कारण त्यांच्या दोन्ही अर्जावर त्यांना माहिती मिळत नव्हती. आता आपण पाहूया की हायकोर्टाने या प्रकरणात आपल्या निर्णयामध्ये काय निरीक्षण नोंद केले. आपल्या निर्णयामध्ये कोर्ट म्हणाले, माहितीच्या अधिकार अर्जामध्ये अर्जदाराने संबंधित लोकसेवकाचे सेवेत रुजू होण्याच्या तारखेबद्दल, त्याला मिळणारा पगार, संपत्तीचे विवरण, त्याने घेतलेले कर्ज आणि त्याच्या सेवेशी संबंधित सेवा पुस्तकातील जवळजवळ प्रत्येक तपशिलाची मागणी केली होती. ही माहिती लोकसेवकासाठी विशेष आहे. लोकसेवकाची मालमत्ता आणि दायित्व अवश्य उघड केले जावे, यात काहीही शंका नाही. त्यांच्या सार्वजनिक तपासणीपासून संरक्षण दिले जाऊ शकत नाही, परंतु हे खरे आहे की त्यावर वाजवी निर्बंध असायला हवेत. असे आहे जी माहिती लोकसेवकाच्या करिअरला नुकसान पोहोचवू शकत नाही, जसे सेवेत रुजू होण्याची तारीख, पदोन्नतीची तारीख, त्याने पार पाडलेल्या कामाचे स्वरूप यासारखी माहिती दिली जाऊ शकते. पण काही आवश्यक माहिती अशी आहे की जी उघड होण्यापासून संरक्षित केले पाहिजे.
त्यामुळे संबंधित अधिकाऱ्यांनी म्हणजेच जनमाहिती अधिकारी व प्रथम अपीली अधिकारी यांनी माहिती का मागण्यात आली आहे त्यामागचे कारण शोधण्यासाठी सेवा पुस्तकामधील तथ्य व वस्तुस्थितीची पडताळणी करणे आवश्यक आहे. प्रत्येक माहिती नाकारण्याचा आदेश देता येणार नाही. जर कोणतीही माहिती नाकारायची असेल तर ती का नाकारली गेली याचे आवश्यक कारणे द्यायला हवे. आता मित्रांनो, पुढे अशी माहिती देणार आहे की ज्यामध्ये या संपूर्ण प्रकरणाचा आणि केसचा अत्यंत महत्त्वपूर्ण भाग आहे, ज्याकडे मला सर्व नागरिकांचे आणि RTI कार्यकर्त्यांचे लक्ष वेधायचे आहे. न्यायालयाने आपल्या निर्णयामध्ये पुढे काय सांगितले आहे हे बघूया. कलम 8(1)(j) अनुसार माहिती देता येत नाही, फक्त असे कारण देऊन निर्णय देता येणार नाही. या प्रकरणात कलम 8(1)(j) अनुसार माहिती देता येत नाही असे कारण देऊन माहिती देण्यास नाकारण्यात आलेले आहे. लोकसेवक शासकीय कर्मचारी एक सामान्य नागरिक नाही. लोकांच्या नजरेमध्ये ते कायम शासकीय सेवक म्हणून कार्य करताना दिसत असतात. त्यांच्या नोकरीच्या संबंधाविषयी सामान्य नागरिकाला माहिती देण्यापासून ते स्वतःला वाचू शकत नाही. तर बघा मित्रांनो, हीच ती लक्षवेधी गोष्ट आहे या निकालात. प्रत्येक जनमाहिती अधिकारी किंवा प्रथम अपीलीय अधिकारी यांनी माहिती का दिली नाही किंवा माहिती का फेटाळली नाही याचे कारणे आपल्या निर्णयामध्ये नमूद करावे लागतात. पुन्हा सांगतो, माहिती फेटाळली किंवा माहिती देता येत नाही याचे कारणे आपल्या निर्णयामध्ये नोंद करावी लागतात. नुसता कलम 8(1)(j) नुसार माहिती देता येत नाही एवढेच लिहून आपल्या जिम्मेदारीपासून अधिकारी पळू शकत नाही. न्यायालयाने या प्रकरणात अत्यंत महत्त्वाच्या मुद्द्यावर भाष्य केले आहे. ही अशी गोष्ट आहे की जास्तीत जास्त नागरिक याकडे दुर्लक्ष करतात आणि याला महत्त्व देत नाही. याचाच फायदा प्रथम अपीली अधिकारी व जनमाहिती अधिकारी उचलतात. आता तुम्हाला याची कल्पना आलीच असेल. म्हणून इथून पुढे जेव्हा जेव्हा आपण प्रथम अपिलाचा अर्ज कराल, आपल्या अर्जामध्ये ही गोष्ट अवश्य नोंद करा. माहिती न मिळण्याचे तीन प्रमुख कारण असतात. पहिला, विहित मुदतीत 30 दिवस झाल्यावरही कसलाच प्रतिसाद मिळत नाही. दुसरा, अर्धवट माहिती दिली जाते आणि तिसरा, माहिती फेटाळली जाते. या तिन्ही कंडिशनमध्ये योग्य व वाजवी कारण निर्णयामध्ये नोंद करावी लागतात. फक्त जनमाहिती अधिकारीच नाही तर प्रथम अपीली अधिकारी यांना सुद्धा आपले स्पष्टीकरण नोंद करावे लागतात.
प्रथम अपिली अधिकारी यांना लेखी विनंती करा की जनमाहिती अधिकारी यांचे लेखी जबाब अवश्य घ्यावा आणि त्याच्या स्पष्टीकरणाची पडताळणी करावा, नंतर यांचे स्वतःचे अभिप्राय त्यावर नोंद करावा. जनमाहिती अधिकाऱ्याचे कारण स्वीकार का केला आणि का फेटाळला याचे स्पष्टीकरण निर्णयामध्ये नोंद करावा. कलम 8(1)(j) नुसार माहिती का फेटाळली, त्यांनी मागणी केलेल्या माहितीची पडताळणी केली का किंवा चौकशी केली का, कोणकोणत्या कागदपत्राची पडताळणी केली, त्यामध्ये त्यांना तथ्य आढळले का, लोकसेवकाची माहिती असेल तर त्याच्या मागच्या कार्यकाळ चांगले होते का, याआधी त्यांच्यावर अनियमिततेचे किंवा भ्रष्टाचाराचे आरोप होते का, माहिती उघड केली तर त्याचे नुकसान कसे व काय काय होईल, असे अनेक कारणे व इतर कारणे असू शकतात. दोन्ही अधिकाऱ्यांना त्यांचा सद्विवेक बुद्धीचा उपयोग करून सद्भावनापूर्वक निर्णय घ्यावा लागतो. आता मी जी काही सांगितले आहे ते कोणत्या कायद्याच्या आधारे आहे याची संपूर्ण व्हिडिओ माहिती मी येणाऱ्या काळात तुम्हाला अवश्य सांगेल. त्यामध्ये प्रथम अपीलमध्ये सर्व प्रक्रिया कशी असते, आजपर्यंत तुम्ही अशी माहिती कुठेच ऐकली नसेल, त्या व्हिडिओमध्ये मी संपूर्ण माहिती देईन. आता आपण पुन्हा लोकसेवकाच्या संपत्तीच्या विषयावरच लक्ष केंद्रित करू. नुकताच राज्यात विधानसभेचे इलेक्शन झाले आहे. आमच्या सिल्लोड सोयगाव मतदारसंघामधील उमेदवार अब्दुल सत्तार यांच्यावर सिल्लोड न्यायालयामध्ये आम्ही नुकताच गुन्हा दाखल केला आहे. त्याचे कारण तुम्हाला माहीत आहे का? त्यांनी आपल्या शपथपत्रामध्ये खोटी माहिती दिली होती. निवडणूक कायद्यानुसार प्रत्येक उमेदवाराला शपथपत्रावर आपल्या व परिवाराच्या संपत्तीची माहिती, त्याच्या फौजदारीच्या केसेसची माहिती, त्याला कोणती शिक्षा झाली असेल त्याची माहिती व इतर माहिती देणे बंधनकारक आहे. कारण लोकांना त्या उमेदवाराची संपूर्ण माहिती असायला हवी. त्याने संपत्ती कशी संपादन केली त्यावरून जनतेला त्याच्या कॅरेक्टरची माहिती मिळते. उमेदवाराची संपूर्ण माहिती जनतेला माहिती असायलाच हवी. यालाच फेअर अँड फ्री इलेक्शन म्हणले जातात. कारण निवडून आल्यावर उमेदवार साधारण व्यक्ती राहत नाही, तो एक लोकसेवक म्हणून काम करतो. निवडून आल्यावर आपले कर्तव्य पार पडताना त्याने एखादे गुन्हेगारी स्वरूपाचे कृत्य केले तर त्याच्यावर गुन्हा दाखल करण्यासाठी विधानसभा अध्यक्षाची परवानगी घ्यावी लागते. प्रत्येक गुन्ह्यामध्ये पूर्वसंमतीची आवश्यकता नसते, ही एक वेगळी कायदेशीर बाब आहे आणि एक वेगळा विषय आहे. याच्यावरही भविष्यात एक व्हिडिओ अवश्य बनवेल. आता बघा, जर निवडणूक उमेदवाराला सर्व संपत्तीची माहिती उघड करावी लागते तर शासकीय कर्मचारी व अधिकाऱ्यांनी सुद्धा आपली माहिती उघड करायलाच हवी. सरकारी कर्मचारी जर प्रामाणिक असेल तर भीती कशाची? देशाच्या आणि राज्याच्या प्रशासकीय कामामध्ये पारदर्शकता हवी असेल तर शासकीय कामातील आणि कर्मचाऱ्यांची कोणतीच गोष्ट लपवता येणार नाही. आपल्याला माहितीच आहे भ्रष्टाचार आणि लाच घेण्याचे प्रमाण किती मोठ्या प्रमाणात वाढलेलं आहे. माहिती उघड झाले नाही तर यामध्ये आणखीन वाढ होईल. एक विभाग मला तुम्ही दाखवा जिथे लाच घेतली जात नाही, भ्रष्टाचार होत नाही. मग गैरमार्गाने आणि उत्पन्नाच्या पलीकडे संपादन केलेल्या संपत्तीची माहिती सामान्य जनतेला का मिळू नये? कलम 8(1)j मधील सर्व प्रकरण सारखे नसतात, म्हणून प्रकरणातील विषय नीट पडताळून पाहावे लागते. कलम 8(1)j विषय फार मोठा आहे. यावर भविष्यातील वेगवेगळे प्रकरण घेऊन अवश्य मी वेगवेगळ्या व्हिडिओच्या माध्यमातून चर्चा करेल. तुर्तास एवढे सांगेल की आपली बाजू अभ्यास करून सुनावणीमध्ये लेखी सादर करा. निर्णय नक्कीच आपल्या अपेक्षेप्रमाणे येईल. आता शेवटी अनेकांना प्रश्न पडला असेल की जर असा निर्णय नाही दिला तर काय करायचे? तुम्ही तुमच्या द्वितीय अपील व उच्च न्यायालयामध्ये हा मुद्दा धरून ठेवा. त्यामध्ये सांगा की जनमाहिती अधिकारी आणि प्रथम अपिलीय अधिकारी यांनी आपले स्पष्टीकरण व कारण नोंद केला नाही, त्यांनी पडताळणी केलीच नाही. ही फार मोठी गंभीर चूक आहे. त्यांच्याकडून त्यांच्या कर्तव्याचा पालन केला गेला नाही आणि माहितीचा अधिकार या कायद्याचा भंग त्यांच्याकडून केला गेला आहे. याचा फायदा असा आहे की त्यांनी आपल्या निर्णयामध्ये पडताळणी करून कारणे दिली नाही किंवा न्यायोचित कारणे दिली का हे सिद्ध करणे म्हणजे बर्डन ऑफ प्रूफ हे जनमाहिती अधिकारी व प्रथम अपिलीय अधिकारी यांचे असते. कलम 8(1)j मध्ये माहिती गोपनीय जर असली तर काही विशिष्ट परिस्थितीमध्ये ही माहिती उघड करता येते. जसे तिथं कायद्याचे उल्लंघन झाले आहे, तिथे अनियमितता झालेली आहे, जिथे भ्रष्टाचार झालेला आहे आणि ज्या ठिकाणी जनतेचा हित लार्जर पब्लिक इंटरेस्ट आहे तिथे गोपनीय माहिती उघड करावीच लागते. आपल्याला वादग्रस्त इलेक्ट्रल बॉन्डचे प्रकरण माहीतच असेल. हा संपूर्ण प्रकरण माहिती अधिकारच्या कायद्याचा होता, तरी यामध्ये सुप्रीम कोर्टाने माहिती देण्याचे आदेश दिले. आजच्या या केसच्या प्रकरणात मद्रास हायकोर्टाने द्वितीय अपिलाचे आदेश रद्द केले आणि राज्य माहिती आयोगाकडे पुन्हा फेरविचार करण्यासाठी प्रकरण पाठविले आणि सेवा पुस्तकातील माहिती अर्जदाराला मिळण्यास मार्ग मोकळा झाला आहे. या केसचा निकाल दिनांक 20/12/2024 रोजी देण्यात आला आहे.
आज या व्हिडिओमध्ये मी इथंच थांबतो. मला वाटते या केसची माहिती मी जास्तीत जास्त सोप्या भाषेत देण्याचा प्रयत्न केला. आपल्याला या केसची जजमेंट हवी असेल तर स्क्रीनवर QR code दिसत असेल, स्कॅन करा आणि PDF file download करून त्याचा उपयोग करा. धन्यवाद.